श्री गुरुदेव दत्त. श्री नवनाथ भक्तीसार, अध्याय 2. मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान. शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते, तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली. त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याचा त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला. मग आपण तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठविले. मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता. आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण हा हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे. ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात. आता तुझी इच्छा काय ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून मच्छिंद्राने दत्ताच्या पायावर मस्तक ठेवले. त्यास प्रेमाचा पाझर सुटल्याने नेत्रातून एकसारखे पाणी वाहू लागले.
अध्याय 2.
तेणे करून दत्ताचे पाय धुतले गेले.
मच्छिंद्रनाथास व शंकराचे दर्शन, देवीचा
नंतर तो दत्तात्रय महाराज, आपण साक्षात भगवान आहात. शंकर, विष्णू व ब्रह्मदेव या तिघांचे रूप एकवटून अवतरला आहात.
भस्मदान.
असे असता माझा विसर तुम्हास पडला.
शंकर व दत्तात्रय
आता माझे सर्व अपराध पोटात घालून माझा अंगीकार करावा.
व वनशोभा ते भागीरथीच्या तीराने जात होते, तो त्यांची नजर
पुन्हा पाया पडू मग दत्तात्रयाने त्यास सांगितले की तू चिंता तुझ्या पूर्ण होतील.
त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चय
असे बोलून आपला वरद हस्त त्याच्या मस्तकावर ठेविला आणि कानात मंत्राचा त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला.
कडकडीत तप करण्याचा उपदेश केला. तेणे करून मच्छिंद्रनाथाची आज्ञा तात्काळ निघून गेले व तत्क्षणी सर्व चराचर ब्रह्मरूप दिसू लागले.
मग आपण तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठविले.
मग शंकर व विष्णू कोठे आहेत ते मला सांग, असे दत्तात्रयाने त्यास विचारल्यावर त्याने उत्तर दिले की ईश्वरा वाचून मला दुसरे काही दिसत नाही, सर्व ठिकाणी ईश्वराची व्याप्ती आहे, हे त्याचे भाषण ऐकून व एक भावना झालेले पाहून दत्तात्रय त्याचा हात धरून त्यास घेऊन जाऊ लागला.
मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला. तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता आपण आज एकाएकी मला विचारित आहात.
मग हा पूर्वीचा कवी नारायण असे जाणून शंकराने मच्छिंद्रनाथास पोटाशी धरिले आणि त्यासकडून सकल सिद्धीचा अभ्यास करण्याची दत्तात्रयास सूचना केली. मग दत्तात्रयाने त्या सर्व विद्यांचा मंत्रोपदेश केला व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे.
त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे. आणि कानफाड्यांचा संप्रदाय नाथ संप्रदाय निर्माण करून दत्तात्रय व शंकर निघून गेले. मग मच्छिंद्रनाथही तीर्थयात्रा करून
ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात.
निघाले. मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत करीत सप्तशृंगीस गेले. तेथे त्यांनी भक्तिपूर्वक आंबेचे दर्शन घेतले व स्तुती केली.
आता तुझी इच्छा काय ती मला सांग.
त्यास आम्ही साबरी विद्या आपणास पूर्ण औदक घेऊन त्यावर कविता करावी असे त्याच्या मनात येऊन गेले.
हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून
या कवित्वाच्या योगाने लोकांना पुष्कळ फायदा होईल अशी त्याची कल्पना होती.
श्री गुरुदेव दत्त.
परंतु दैवत अनुकूल झाल्या वाचून कार्यसिद्धी व्हावयाची नाही अशी त्याच्या मनात शंका आली.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय दुसरा.
मग त्याने अंबे सन्निध 7 दिवसपर्यंत अनुष्ठान केले.
मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान.
तेव्हा अंबा प्रसन्न झाली व कोणता हेतू मनात धरून तू हे अनुष्ठान करीत आहेस ते मला सांग म्हणून म्हणाले. त्याने सांगितले की मातोश्री, साबरी विद्येवर कवित्व करावयाचे माझ्या मनात आले आहे, तरी माझा हेतू पूर्ण होण्यासाठी मला उपाय सांगा.
शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथाकडे गेली.
मच्छिंद्रनाथाचा असा मनोदय झाला, तुझे मनोरथ पूर्ण होतील असा देवीने त्यास आशीर्वाद दिला.
त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चय आला.
मग त्याच्या हातात हात घालून ती त्यास मातंग पर्वतावर घेऊन गेली. तेथे एका मोठा वृक्ष होता.
कडकडीत तप करण्याचा वृक्ष सुवर्णासारखा दैदिप्यमान मग आपण तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठविले.
तेथे मंत्रोक्त हवन केल्यावर त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला असा त्यास दिसू लागला. तसेच झाडाच्या फांद्यावर नाना दैवते बसले आहेत असे त्यास दिसू लागले. असा चमत्कार अंबिकेने त्यास दाखविला.
मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला.
ती सर्व दैवते मच्छिंद्रनाथाकडे पाहत होती, पण बोलत चालत नव्हती. नंतर अंबेने त्यास सांगितले की तू आता येथून ब्रह्मगिरीच्या जवळच अंजन पर्वत आहे, दत्तात्रयाकडे पाहिले, मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता आपण आज एकाएकी मला विचारित आहात.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून त्यावर महाकालीचे स्थान आहे, तेथे जाऊन भगवतीला नमस्कार कर. तेथून दक्षिणेकडे नदीवर जा, तेथे उदकाने भरलेली श्वेतकुंडे दिसतील, त्यातील शुक्लवेल तोडून एक एक कुंडात टाक.
ती कुंडे 100 आहेत, पण ज्या ज्या कुंडात हे प्रथम मला कळवावे त्या स्नान करून उदक प्राशन कर.
त्या अर्थी आपण कोण हा तो वेल सजीव दिसेल व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे.
त्या योगाने तुला मूर्छना होऊ लागल्यास 12 आदित्य स्मरून जप करावे, म्हणजे पुढचा मार्ग दिसेल.
ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात.
नंतर काचेच्या कुपीत तेथील उदक घेऊन 12 आदित्यांचे नामस्मरण करीत वृक्षास घालावे, म्हणजे सर्व दैवते प्रसन्न होऊन तुला वरदान देते.
आता तुझी इच्छा काय ती मला सांग.
हा कार्यभाग एका खेपेस न झाला तर 6 महिनेपर्यंत अशाच खेपा घालून कराव्या.
हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून
दर खेपेस एक एक दैवत प्रसन्न होईल, असे सांगून देवी आपल्या स्थानी गेली.
श्री गुरुदेव दत्त.
पुढे मच्छिंद्रनाथ अंजन पर्वतावर गेला.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय 2रा.
तेथे त्याने महाकालीचे दर्शन घेतले. शुक्लवेल घेऊन कुंडे पाहावयास लागला.
मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन.
इतक्यात देवीने सांगितल्याप्रमाणे 100 कुंडे त्याच्या पाहण्यात आले.
देवीचा उपदेश. सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान.
त्यात त्याने शुक्लवेल टाकला पुन्हा परत येऊन पाहू लागला. तो आदित्य नामक कुंडात टाकलेल्या बेलास पाणी आलेले दिसले.
शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते.
मग त्याने त्यात स्नान केले व उदक प्राशन करीत असताच मूर्छना आली. म्हणून त्याने देवीच्या सांगण्याप्रमाणे द्वादश आदित्यांच्या नामस्मरणाचा जप चालविला.
तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली.
इतक्या सूर्याने त्याजवळ जाऊन कृपादृष्टीने पाहून त्यास सावध केले आणि मस्तकावर हात ठेवून तुझे सकल मनोरथ पूर्ण होतील म्हणून वर दिला.
त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने कडकडीत तप करण्याचा त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला.
सूर्याने वरदान दिल्यानंतर मच्छिंद्रनाथ काचेची कुपी पाण्याने भरून घेऊन मार्तंड पर्वतावर गेला व त्या मोठ्या अश्वत्थ वृक्षाच्या पाया पडला.
मग आपण तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथांकडे विचारपूस करण्यासाठी पाठविले. मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला.
सूर्याचे स्मरण करून ते उदक घालताच तेथे सूर्य प्रसन्न झाला आणि काय हेतू आहे म्हणून विचारले. तेव्हा त्याने सांगितले की कविता करावी असे माझ्या मनात आहे, तर तुला सहाय्यभूत होऊन मंत्रविद्या सफळ करणार.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता आपण आज एकाएकी मला विचारित आहात.
मग सूर्या त्याचे हेतू पूर्ण होण्यासाठी त्या सर्वस्वी सहाय्यभूत झाला. याप्रमाणे मच्छिंद्रनाथाने 7 महिने एजा करून सारी दैवते प्रसन्न करून घेतली आणि साबरी विद्येचा एक स्वतंत्र ग्रंथ रचून तयार केला.
त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून द्यावी.
मच्छिंद्रनाथ तीर्थयात्रा करीत फिरत असता बंगालात चंद्रगिरी गावास गेला. तेथे सुराज म्हणून एक ब्राह्मण होता.
ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे.
त्याच गावात सरोपदयाळ या नावाचा एक वसिष्ठ गोत्री गौड ब्राह्मण राहत असे.
मला दत्तात्रय असे म्हणतात.
तो मोठा कर्मठ होता. त्याच्या स्त्रीचे नाव सरस्वती.
आता तुझी इच्छा काय ती मला सांग.
ती अति रूपवती असून सद्गुणी असे, पण पुत्र संतती नसल्या कारणाने नेहमी दिलगीर असे.
हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नियमधर्म सोडून
त्या घरी मच्छिंद्रनाथ भिक्षेकरिता गेला. त्याने अंगणात उभे राहून अलख शब्द केला आणि भिक्षा मागितली.
श्री गुरुदेव दत्त.
तेव्हा सरस्वती बाहेर आली. तिने त्यास आसनावर बसविले आणि भिक्षा घातली.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय 2रा.
नंतर आपली सर्व हकीकत सांगून संतती नसल्याने दिलगीर आहे असे त्यास सुचविले आणि काही उपाय असला तर सांगावा म्हणून विनंती करून ती त्याच्या पाया पडली.
मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन. देवीचा उपदेश. सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण स्त्रीस भस्मदान.
तेव्हा मच्छिंद्रनाथास तिची दया आली. मग त्याने सूर्यमंत्राने विभूती मंत्रून ते भस्म तिला दिले आणि सांगितले की हे भस्म रात्री निजते वेळी खाऊन निज.
शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते.
हे नुसते भस्म आहे असे तू मनात आणू नको.
तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथांकडे गेली.
हा साक्षात हरिनारायण जो नित्य उदयास येतो तो होय.
त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने
तो तुझ्या उदरी येईल. त्या तुझ्या मुलास मी स्वतः येऊन उपदेश करेन. तेणे करून तो जगात कीर्तिमान निघेल.
कडकडीत तप करण्याचा त्याच्या वृत्ताबद्दल त्यांना विस्मय वाटला.
सर्व सिद्धी त्याच्या आज्ञेत राहतील.
असे बोलून तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले.
मग आपण मच्छिंद्रनाथ जावयासाठी उठला असता तुम्ही पुन्हा परत कधी याल म्हणून तिने त्यास विचारले. तेव्हा मी 12 वर्षांनी परत येऊन मुलास उपदेश करेन असे सांगून मच्छिंद्रनाथ निघून गेला.
मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला.
सरस्वतीबाईस भस्म मिळाल्यामुळे अत्यंत हर्ष झाला होता. ती रात तिने आपल्या पदरात बांधून ठेवली.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले.
मग ती आनंदाने शेजारणीकडे बसावयास गेली.
मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो त्यावेळी कोणीच मनुष्य पाहिला नसता.
तेथे दुसऱ्याही पाच सात बायका आल्या होत्या व संसारासंबंधी त्यांच्या गोष्टी चालल्या होत्या. मी या अरण्यात तेने आपल्या घरी घडलेला सर्व वृत्तांत त्यास सांगितला आणि त्या कानफोड्या बाबाने सांगितल्याप्रमाणे मी भस्म शेणात खाल्ले असता मला पुत्र होईल काय म्हणून विचारले.
आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे.
तेव्हा एक जणीने त्यास सांगितले की त्यात काय आहे, असल्या धुळीने का पोरे होतात? तू अशी कशी त्याच्या नादी लागलीस कोण जाणे?
ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात.
आम्हाला हे चिन्ह नीट दिसत नाही. अशा तऱ्हेने त्या बायाने तिच्या मनात किंतु भरविल्यामुळे ती हिरमुसले तोंड करून आपल्या घरी गेली व गोठ्याजवळ केर कचरा शेण वगैरे टाकण्याची जी खाच होती त्या उकिरड्यात तिने ते भस्म टाकून दिले.
आता तुझी इच्छा काय ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या फळास येऊन केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व नेमधर्म सोडून
नवनाथांचे एक भक्त यांनी काही माहिती पाठवली आहे, ती खाली देत आहोत. गोरक्षनाथाची जन्माची कथा पुढे अध्याय 9 मध्ये आहे.
श्री गुरुदेव दत्त.
12 वर्षानंतर मच्छिंद्रनाथ चंद्रगिरी गावात सरस्वतीच्या घरासमोर जाऊन उभे राहिले.
श्री नवनाथ भक्तीसार अध्याय दुसरा.
त्यांना पाहून सरस्वती बाहेर आली.
मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश, सूर्यापासून वरप्राप्ती व ब्राह्मण स्त्री भस्मदान.
तिने नाथांना ओळखले. मुलगा कुठे आहे? नाथाने विचारले. मला मुलगा झालाच नाही, तिने सांगितले. खोटं बोलू नको. त्या भस्माचे काय झाले? नाथाने प्रश्न केला. मी ते शेण टाकण्याच्या जागी नेऊन टाकले.
शंकर व दत्तात्रय वनात निघाले व वनशोभा पाहत पाहत ते भागीरथीच्या तीराने जात होते.
योगीराज, मला क्षमा करा, मला ती जागा दाखव. तिथे नाथाने ती जागा नेऊन दाखवली. हे प्रतापवंत हरिनारायणा सरस्वती, तू जर गोवऱ्यात असलास तर बाहेर ये.
तो त्यांची नजर मच्छिंद्रनाथाकडे गेली. त्यांची स्थिती पाहून या कलीमध्ये दृढ निश्चयाने
गुरुराया, मी इथं आहे. गोवराची रास मोठी आहे, तुम्ही मला बाहेर काढा.
कडकडीत तप करण्याचा त्याच्या व्रताबद्दल त्यांना विस्मय वाटला.
मच्छिंद्रनाथाने लगेच खाच उकरून त्या मुलास बाहेर काढले. तो तेजपुंज पुत्र बाहेर येताच सूर्यासारखा प्रकाश पडला.
मग आपण तेथे एके ठिकाणी उभे राहून शंकराने दत्तात्रयास मच्छिंद्रनाथाकडे विचारपूस करण्यासाठी पाठवले.
सरस्वतीला पश्चाताप झाला. मच्छिंद्रनाथ त्या मुलास आपल्याबरोबर घेऊन गेले.
मग दत्तात्रय मच्छिंद्राजवळ जाऊन उभा राहिला व कोणत्या इच्छेस्तव आपण येथे तप करीत आहात वगैरे खुलासा विचारू लागला.
गोरक्षनाथ असं त्याचे नाव ठेवले. त्याला शाबरी विद्येत प्रवीण केले. अस्त्र विद्येतही निपुण केले. असेही म्हणतात की मच्छिंद्रनाथ व ती स्त्री त्या शेणाच्या ढिगाजवळ गेले व त्यांनी हाक मारल्या, चलो गोरख.
तेव्हा मच्छिंद्रनाथाने डोळे उघडून दत्तात्रयाकडे पाहिले. मग मान हलवून नमन करून म्हटले, महाराज, आज मला येथे 12 वर्षे झाली, पण आज पावेतो मग मच्छिंद्रनाथ त्या मुलाला घेऊन गेले.
त्याबरोबर त्या शेणातून एक मुलगा उभा राहिला व त्याने प्रत्युत्तर दिले, आदेश, मी या अरण्यात कोणीच मनुष्य पाहिला नसता. हाच मुलगा पुढे गोरक्षनाथ म्हणून प्रसिद्ध झाला.
आपण आज एकाएकी मला विचारित आहात, त्या अर्थी आपण कोण आहात हे प्रथम मला कळवावे व ज्या अर्थी आपले दर्शन झाले आहे त्या अर्थी आपण आता माझी मनोकामना पूर्ण करून जावे.
योग बाळामुळे गोरक्षनाथाने चिरंजीवित्व प्राप्त करून घेतले होते. सिद्ध सिद्धांत पद्धती, अमनस्क योग, विवेक मार्तंड, गोरक्षबोध, गोरक्ष शतक इत्यादी त्यांचे ग्रंथ प्रसिद्ध आहेत.
ते ऐकून दत्तात्रय सांगू लागला, मी अत्री ऋषीचा पुत्र आहे, मला दत्तात्रय असे म्हणतात.
शके 1710 पर्यंत सर्व नवनाथ प्रगट रूपाने फिरत होते. नंतर ते गुप्त झाले. गिरनार पर्वतातील श्री दत्तात्रयाच्या आश्रमात गोरक्षनाथ राहिले.
आता तुझी इच्छा काय ती मला सांग. हे ऐकून आज आपली तपश्चर्या केल्या कर्माचे सार्थक झाले असे मानून व सर्व सोडून
84 सिद्धांपासून नाथपंथ भरभराटीस आला. नेपाळी लोक गोरक्षनाथांना पशुपतीनाथाचा अवतार मानतात. नेपाळमध्ये काही ठिकाणी त्यांचे आश्रम आहेत. ज्ञानाच्या एका बाजूवर त्यांचे नावही आढळते.
श्री नवनाथ भक्ती अध्याय २ रा.
महाराष्ट्रातील औंढ्या नागनाथ ही त्यांची तपोभूमी असल्याचे म्हटले जाते.
मच्छिंद्रनाथास दत्तात्रय व शंकराचे दर्शन, देवीचा उपदेश.